नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर का सगळ्यात पहिली सगळ्यांका गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. काल भजन वगैरे केला आणि आज दहीहंडी असतली, हा बांद्यात दहीहंडी असता, तर ती तुमका आज बघूक भेटतली. आणि आता मी जातोय गणपती शाळेमध्ये, कारण की आम्ही जो गणपती सांगतो दरवर्षी जो हाईट असतो ना त्याच्यापेक्षा यंदा ना गणपतीची पेढी असताना ती जरा मोठी झाली, त्याच्यामुळे दरवर्षी जो पाट आहे ना तो बसणार नाही, फिट बारीक होता. सो तो पाय बाटाचं माप पण सांगायचा हा. आणि बघू गणपती शाळेत जाऊन ना धोतराचो कलर आणि तो ह्याचो सगळा कलर कॉम्बिनेशन सांगायचा कसं कसं होय काय. सो तो आज तुमका बुक भेटतला, दहीहंडी पण बुक भेटतली हा. आणि काका इल्लेले घराकडे, पण काका इल्लेले घराकडे पण झोपलेलं आहे मी. ते आता गेलेलं आहे घराकडे पण दिसणार नाही आता काय, तर त्यांका पण येऊचा होता. निघूया आता, जरा पाऊस इल्लेलो ना म्हणून थांबलेलं आहे. चला, let's go. कसलो गेम खेळते रे? कसलो रे हो? फ्री फायर हो, डेंजर लेवलचा काम आहे. घुसलो एकदम आतमध्ये. हा शाळेत जाते काय? हा मग कडे मोबाईल पडतो तो. अरे मर्सिडीज भारी आहे तुझी रे, जबरदस्त. असो घाल, अडे घाल, अडे घाल, असो पोटात घाल सर, असो घाल भुतूत तसो ना, असो असं हैसर घाल मरे, सर असो असो घाल मरे, असो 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 री काय भुतूत असा कर, घाल, असो घाल, असो घाल, असो डे. हा तसो डे, हा तसो डे, असो. हा जा, पडाचो नाही, जाऊ नये भुतूतपर्यंत. तसो नाही, शर्ट काढ मरे बाहेर असा, आता नुसतो घाल. हा तसो जाऊ नये भुतूत, काय नाही जावता ते का, असो घाल मरे. हा तसो आता जा.
हे रे, आता एका हातीन चलयतलो? कॅरियर नाही मोबाईल हेका तुझ्या सायकली?
नाही.
तुका सांगते थंयसर घाल म्हणून, तू ऐकणार नाही. हातीत धर. मोबाईल व्हराचे काय काय प्रयत्न होत त्याचे ते बघ. हातीत धरल्यान, तोंडात धरल्यान, असो धरता आणखी. हे रे, कसो धरतले मोबाईल तो? टाकून दिशीत. गाडी परत आई तुझी. गाडी परत मरे. खंय जा, खालती जावचा का वरती जावचा तुका? थोडे जावचा. मग अशी घे मरे, ऐसून जा ना असो. असो जा मरे, हिना असो. तू मोबाईल ठे, नाही तर सायकल ठे. ब्रेक आहोत मा सायकली? लागतात मा? पडशीत हा. सावकाश जा. सायकल ढकलीत घेऊन जा नाही तर. शा, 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 शा. पण मोबाईल सोडणार नाही हातीसून.
थर लावताना म्युझिक चालू असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे संघांनी. थर लावताना पंजाचं म्युझिक चालू असणार आहे. तरच तो जोश, तो जल्लोष, वातावरण तयार होईल.
सुंदर असं मॉडेल होतं. लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे.
युवा उद्योजक गौरव कानेकर. युवा उद्योजक गौरव.
पाच थराची सलामी या ठिकाणी सूर्यगर्जना गडगेवाडी गोविंद पथक यांनी दिलेली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं. प्रोत्साहन द्यायचं यांना.